सेवाग्रामला न्यायची. डॉक्टर म्हणाचे का बाई तुला मुलं किती आहे? मी सांगायची का मला तीन मुलं आहे. मग आता आशा सोडून दे तुझ्या पतिदेवाची, तुझे पतिदेव जास्त दिवस राहत नाही. मी म्हणो डॉक्टर असे लोक बोला साहेब, तुम्ही म्हणो काही पैसा लागेल तरी चालन, पण तुम्ही त्यांचा इलाज करा. मी घरी यायची, खूप लढायची. गावातले लोक म्हणायचे तुला ड्युटी लागली का तुझं रोजच ह्या इलाज घेऊन जाते. हो मला ड्युटी लागली सरकारी दवाखान्यामध्ये सेवाग्राममध्ये गोळ्या वाटायची. मी अशी बोलायची त्याले आणि घरी खूप लढायची. माझ्या कोणतीही नातेवाईक आला तर त्याला सांगायची तुम्ही काही करा पण माझ्या पतिदेवाला दवाखान्यात न्या, आयुर्वेदिक कडे न्या, त्याचं अंग खराब झालं, त्याचा टावेला लागी, त्याची साबण लागी, त्यांचे कपडे लागी ठेवा लागे. चार चौघामध्ये बसायची अशी हिंमत नव्हती होत आमची वाली. कुठे कार्यक्रम असला तर त्याला नेऊ म्हणजे आम्ही तर जाऊच नाही असं वाटे म्हणे. का एखाद्याला विचारलं का तुला का आणायला किशोर तर का सांग सांग, आम्ही कुठे जायला मागं पुढे पाहत होतो. असं करून मग खूप मन मोठं केलं. यायला सांगितलं मी तर त्याला खरंच माझं ऐकलं आणि चाल म्हणे आता आपण काकाजीच्या घरी जाऊ. आम्हाला आमचे नातेवाईक खूप होते पण एकही म्हणले नाही का मार्गदर्शन काकाजीचं घर मी दाखवतो. उलट ते म्हणत होते की तुम्हाला जर नाही आणि तुमची जर वागणूक चांगली नसली तर दुःख आमच्यावर येईल. पण ह्या मार्गात असं काही नाही, कोणाला जर सत्याचा रस्ता दाखवायचा असला तर आपण दाखवू शकतो. पण सगळ्या नातेवाईकांना म्हणलं होतं, मी म्हणलं दादा दही नसल्यावर म्हणलं दही काही चांगलं होणार नाही, सांगा ना आम्ही मार्ग घेऊ का? कोणीच मनाची नाही का घे म्हणून. आम्हीच पती पत्नीला मन एक केलं आणि गेलो काकाजीच्या घरी. काकाजीला सांगितलं, काकाजी डोंगरे भाऊले घेऊन गेलो, मनोज भाऊ डोंगरेले. काकाजीला सांगितलं, काकाजी मला मार्गात यायचं आहे. माझे काकाजी म्हणाले मार्गात कशासाठी येते बाई तू, वैद्वानी केले असं. हो काकाजी म्हणलं या मार्गाबद्दल माहित नव्हतं ना, आम्हाला कोणी मार्गात आणत नव्हतं म्हणून मी वैद्वानी केले, पण आता मला वैद्वानी करायचं नाही आहे. काहून का खूप छत्तीस कोटी देवांगण पुंजलं, पण पूर्वाचं पुरण बारा टिना, एक भोंदाईले बकरा आणि असे पाच पाच हजार रुपये दहा दहा हजार रुपये वर्गणी देत होती. काहून का पैसा मावत नव्हता डब्यामध्ये, तर माणसाने दुःख आल्यावर म्हणते ना ते काटावर का करू का नाही तसं समजत नव्हतं मला, पिसारून गेल्यावर लागत होतं. एखादा कोणी सांगितलं तिथंच दानपुण करून घ्यायची.
तर काकाजी म्हणलं आता मला मार्गात यायचं आहे. माझे काकाजी म्हणे बाई ह्या मार्गात तर येत आहे पण मरा लागल. मी म्हणलं नाहीतरी मी जगून कोणती अशी वाचू ना मरूनच राहिली. मग परमात्मा घेतल्यावर मेली तरी का होऊन राहिलं, मी तर माझं सौभाग्य समजीन. ह्या मार्गात मेली तर माझी इच्छा तर पूर्ण होईल. सात आठ वर्षापासून मी इच्छा ठेवली मनामध्ये का मला मार्ग घ्यायचा आहे, मला एक अगरबत्ती घ्यायची आहे, माझी इच्छा तर पूर्ण होईल. पाहू मरू तेव्हा मरू, मी एकटी थोडी मरणार आहो आणि एकटी मेली तरी माझा परिवार घेऊन मरीन, असा मी निश्चय केला मनामध्ये. आणि माझ्या पतिदेवाला नेलं. काकाजीनं मग इतकं ऐकून माझं वालं मला तीर्थ बनवून दिलं. ते तीर्थ पेलं मी आणि घरी आली. घरी आली तर माझ्या जो घाटी पुसून होती आणि अंदरून सुजन चढली होती, अजिबात पाण्याचा घूट जाई नाही. चमच्यानं पाणी पेलं का इकडे टाकलं तर इकडे जाईल, इकडे टाकलं तर इकडे जाईल. भूक अशी लागत होती का खूप खाव बरं दोन तीन पोळ्या आपण का करता ते जात नव्हतं ना नड्यामध्ये. मग काकाजीला तीर्थ बनवून दिलं. घरी आली, माझ्याकडं एकच पोळी आणून दिलं माझ्या नंदनं. मी म्हणलं काहून पोळ्या नाही केल्या का आज, मला खूप भूक लागली. तर तू खात नाही ना म्हणे, सोजी केली, सोजी खाते का? सोजी नाही, मला पोळ्याच खायच्या आहे. अडीच पोळ्या जेवण केलं मी ना आणि झोपली. इतकं चांगलं लागायला लागलं. दुसऱ्या दिवशी ती दहा हजाराची औषध आणली होती. आता म्हणलं औषध तर आणली पण दवा आणि दुवा दोन्ही ठेवावं चालू. फक्त दहा हजारामधली हजार रुपयाची औषध वापरली, बाकीची औषध तशीच असती माझ्या घरी पडून. स्लॅबवर पण पडून आता त्यागाच्या कार्यामध्ये आम्ही साफसफाई केली तिथं. पण त्या तेलानं रोज बाबा हनुमानजी म्हणून ते तेल लावून द्यायचे, मला चुरून द्यायचे, जो तेल लावून द्यायचे. तसा माझा चेहरा पाहिले होता तशावारी माझा चेहरा झाला. माझं तोंड पूर्ण हेकडं होतं, डोळा इतका मोठा होता का मला सेवक संमेलन होत, तीन एप्रिलचा कार्यक्रम होता सेलूमध्ये आणि मला असं वाटत होतं का माझ्या सेवक दादानं सेविकाताई पाहून काय म्हणन, अरे ह्या बाईचं तोंड हेकडं आहे आणि या बाईचा डोळा किती मोठा आहे, असं मला म्हणलं नाही पाहिजे. म्हणलं कोण असं मी भगवंताला शब्द देत होती. माझे काकाजी वेळोवेळी सांगत होते का बाईची तब्येत कशी आहे, ते जसे सांगत होते त्याप्रमाणे मी कार्य करत होती. माझ्या परिवार बी तसेच योग मागत होते रोज सकाळी माझ्यासाठी. आणि माझ्या काकी काकाजीनं तीन दिवसाचे कार्य दिले आम्हाला साफसफाई करून. तरी मी ना भगवंताला सांगितलं का बाबा माझं एवढं मोठं घर आहे, मी तर बिमार बाई आहो, माझ्या घरच्याच्याने एवढी साफसफाई होईल का? जितकं झालं तितकंच साफसफाई केली आणि कार्य चालू केले. तीन दिवसाच्या कार्यामध्ये माझी इतकी तब्येत खराब झाली, भगवंतानं माझी परीक्षा पाहिली का मला असं वाटे सगळ्याला हिला भरतीच करावं लागते, आता हे काही वाचत नाही. तीन दिवसाच्या कार्यामध्ये खूप डोक्याला त्रास होत होता आणि मच्छाला चालले गेले धरणावर. सकाळी विनंती केली आम्ही साडेपाचले आणि मला औषधीचं दूध दिलं, दूधही वकून दिलं, तीर्थ पेलं, तीर्थही वकून दिलं आणि एकदम डोक्यामध्ये शिलका मारायला लागलं आणि कसं तरीच लागायला लागलं. तसंच मग घरापाशी ते मामाजी आले आणि बाई म्हणते तुला मी जिथून औषध आणली आपण ती गाऊन म्हणते त्याला विचारतो म्हणते का काही औषधीला फरक पडते का? मी म्हणलं ठीक आहे विचारा. त्याला विचारलं का दादा ह्या पेशंटला खूप त्रास होऊन राहिला. त्याला सांगितलं त्रास काही होत नाही म्हणे, डोक्याचा भाग आहे म्हणे, कदाचित म्हणे डोक्यामध्ये ब्लड जास्त घोटलं असेल म्हणे, तुम्ही तुरंत मध्ये तिला ॲम्ब्युलन्स करून करा म्हणे, दवाखान्यात भरती करा म्हणे. मग माझे पतिदेव आले, मला तीर्थ बनवून दिलं माझ्या भाषानं आणि म्हणायला लागलं चाल ॲम्ब्युलन्स करतो. मी म्हणलं काही नाही, परमात्मा घेतला मी ना, मी घरी मरीन पण मी मा येणार नाही दवाखान्यामध्ये. काहून का जितक्या गती माझ्या झाल्या आहे त्या गतीची आठवण आली मले का माझ्याच्यानं सहन होत नाही. आता म्हणलं मी घरी मरीन पण भगवंत मला मारण तरी चालते, पण मी दवाखान्यात येत नाही, तुम्ही ॲम्ब्युलन्स काही सांगू नका. द्यायचं असेल तर मला भगवंताचं तीर्थ करून द्या, तर तुम्ही कोणी काही करू नका. मी बाबा हनुमानजी बाबा हनुमानजी करून म्हणलं झोपतो. तसंच माझ्या भाषानं मला सात फुटाचं तीर्थ बनवून दिलं आणि माझ्याकडून झालेली क्षमा मागितली, मी पण क्षमा मागितली आणि मग नाही गेलो आम्ही. आणि पहा पाच मिनिटामध्ये तीर्थ माझ्या तोंडाला लागूनच गेला. जसं तीर्थ पिऊन राहिली तशा माझ्या शिलका बंद झाल्या आणि मला घरी परिवारामध्ये आणि माझ्या तब्येतीमध्ये खूप चांगला सुधार झाला. आता मला गावातले लोक म्हणते चालते का कापसाले, चालते का निंदाले, तुम्ही होच म्हणतो. माझ्या घरी सगळं वावर आहे, शेत आहे, सगळं आहे, कुठे जायची गरज नाही. पण मला पण काही दाखवायचं आहे माझ्या गावातल्या लोकांना का पहा तुम्ही लोक मला हसत होते, लंगडी म्हणून मला बलवत होते, पण मी लंगडी तर हाय, पण मी आता भगवंताचे यानं मी काम करू शकतो. मला भगवंतानं चांगलं केलं. सगळे गावातले लोक माझी हे करते का खरंच हा परमात्मा आहे. माझ्याकडं माझ्या परिवाराकडं सत्य मर्यादाचं प्रेम होतं, म्हणून या भगवंतानं मला चांगलं केलं. मला आता मी सगळे कामं करतो, मला सापड नाही येता कपडे घालून टाकायला. मी धुणं धुणं घरापाच्या पोरीने म्हणून बाई घुमून नेऊन देते का बाई, मला बसता नाही कार्यक्रमात गेली तर साहेबीनवाली खुर्ची लागली मला बसायला. पण आता मी एवढी चर्चा बैठक असताना मी मांडी घालून बसतो, मला दुःख होत नाही. पण मला पहिला दिवस आठवला का माझ्या डोळ्यातले पाणी थांबत नाही आणि मी तर लढतोच, पण माझ्या शौकीन ताईला पण लढवतो. काहून का मला दुःखाचं आठवण आली का माझ्या जुन्या गोष्टी आठवण येते मला. मला माझं काही चुकलं असून बोलण्या चालण्यामध्ये तर मी भगवान बाबा हनुमानजीला क्षमा मागते. महान त्यागी बाबा.